काय काय गडबड?
अरे काय चाललं तुमचं?
एकदम मजेत, एकदम आनंदात.
चांदेकर, गावची मंडळी कशी आहे?
एकदम खुशाल आहेत, मजेत आहेत, आनंदीत आहेत एकदम.
घरची मंडळी कशी आहे? एकदम आनंदित, एकदम खुशाल असं म्हणायला जरा लाज वाटली पाहिजे जीवनात.
अरे सारखे झालं तरी काय?
अरे तुला माझ्या जवळ येऊ नका अजिबात. अरे आपल्या गावचे लोक शेजारच्या गावात तमाशा पाहायला जाते, याची जरा जगाची नाही तर मनाची लाज वाटली पाहिजे.
हा, ते बी खरे.
चांदेकर, यावर्षी काय बी झालं आपल्या गावच्या यात्रेला तमाशाचा कार्यक्रम आला पाहिजे.
हा हा बरोबर आहे,
फार लाज वाटते मला बाहेर गावी जाताना. सारे बाहेरचे लोक मला नाव ठेवतात, चांदेकर तुमच्या गावचे लोक आमच्या गावात तमाशा येणार, आपल्या गावच्या लोकांनी काय मागणे भरल्या का?
बरोबर आहे.
एका चांदेकर तुला फोन लावला, कुठे बी असाल तर तू गावात आला पाहिजे.
अरे तुला माहित नाही का, मी पहिला मुंबई पुण्याला कामाला होतो. आता हातावरच्या माणसाच्या मुंबई पुण्याला राहणं काय सोपं आहे काय?
सोपं नाही, हा बरोबर आहे.
हा, त्या त्याच्याकरता म्हणलं आपल्याकडे दहा पंधरा एकर जमीन आहे गावाकडे.
हा
म्हणलं पुन्हा मुंबई सोडून द्यावा, आपल्या गावाकडे यावं आणि शेती करावं.
हा
त्याच्या शेतकऱ्याला भरपूर अनुदान चालू झालेलं आहे.
म्हणजे तू शेतकरी सरकारने दिलेले वगैरे करायला.
हा, शेती करायला, शेती करायला. मग काय सांगायचं मित्र हो, दोन एकर ऊस होता तो मोडून टाकला, तिथं दोनशे झाडं बसवले, दोनशे.
अरे रे रे, वाईच्या कारखान्यात जर घातला असतं तर पाच झाले असते.
अरे रे अरे रे रे, पण काय करू, त्या ऊसाला काय अनुदान भेटतं का?
ते बी खरं.
पण झाडाला अनुदान भेटतं म्हणून डोकं चालवलं म्या. एक वर्ष झालं तरी अनुदान भेटाना, दोन वर्ष झालं तरी अनुदान भेटाना. पहिला म्हणलं आपल्याला अनुदान काय भेटाना. तलाठी ऑफिसात गेलो, तलाठी भाऊसाहेबांना घेतलं, सर्कलला घेतलं, डायरेक्ट वावरात नेऊन झाडाचे फोटो काढून आणले.
म्हणजे आता अनुदान भेटणार.
हा
आता तुला अनुदान भेटतोय आणि गावची यात्रेला तुला सहकार्य लाभणार.
हा, काय याचं अनुदान भेटलंय, त्याला उलट झालं. ते फोटो काढले होते का ते डायरेक्ट त्यांनी पोलीस स्टेशनला दिले. आले पोलिसांना लय मारलं मला, लय मारलं.
बरोबर की
अरे लेका, झाडं कोणते लावले?
गांजाचे
तुला म्हटलं होतं मला याला भेटू दे मग.
कांद्याचे झाडे लावतो, अनुदान घ्यायला बघतो.
गांजाला दिले.
गाव बिकू नका.
जास्ती वेळ घेऊ नका. वेळ थोडा राहिला, गावची यात्रा जवळ आली. गावची यात्रा कायमी जाते, तमाशाचा कार्यक्रम आला पाहिजे. त्याच्यासाठी यात्रा कमिटी चांगली सक्षम स्थापन करा आणि गावकऱ्यांनी सुद्धा अशी साथ दिली पाहिजे तरच तमाशाचा कार्यक्रम गावात.
बरोबर आहे, ते बी बरोबर आहे.
माझ्या माता भगिनीला बघायला काहीतरी कार्यक्रम गावात आले पाहिजे. आणि दिवसभर रात्रभर ते काम करतात, काहीतरी देवाच्या नावाने त्यांना आनंद भेटला पाहिजे. त्याकरता हुशार माणसं रविवार नगरकर गणे बीडकर यांना आवाज देतो.
बोल रे, पहिला आवाज आहे त्यांना लोकांना.
रविवार नगरकर गणे बीडकर.
हे रवी, काय झालं?
कसं झालं गणेश?
हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं पण चांगलं इथं नाही.
कोण झालं मग बॉम्बेला बॉम्बेला का भंगार गोळा करतो काय?
मी बॉम्बेला बॉम्बेला
वामे का वामे सरळ मुंबई म्हणा.
अरे काय नाकात शिंबूड काय सारखं बोलतोय.
काय झालं?
अरे आपण कलावंत माणसा, आपला शब्द रसिकावर जास्त वजनदार पडला पाहिजे.
माणसं पडलाच पाहिजे.
तुम्हाला वर्णन बोलता येत नाही.
आम्हाला का येतं तुला येतं का?
मला विचार की रे समजा गणेश, तू जरी करत असला, मी जर तुला विचारलं गणेश काय करतोस, उठतो ना एखादा जेवण करतोय, मला विचार हा भाकर खातोय, हा शब्द वजनदार.
हो का? विचारलं. जेवण करतोय. काय झालं? रवी काय करतोस? आता
समजा तुझ्या इकडे निघाला, मी जर तुला विचारलं गणेश कुठे चाललास, ब्राह्मणाच्या गेलास पण संडासला चाललोय.
निघालो. विचारलं. हा संडासला चालू नाही. मग काय करतो?
मला विचार हा हागायला निघालोय, हा शब्द वजनदार.
रवी कुठे चाललास? हागायला हागायला
बॉम्बेला कंपनीत काम आहे, इतका पैसा कमवला पैसा ठेवायला जागा नाही.
चांगले. हा एवढा पैसा झाला
वावराची कडे चिलरीच्या बाजूला घातले.
वावराच्याकडे मी चिलरीचे बांधव.
हा पैसा कसा खर्च म्हणून डोकं चालला, डोकं चाललं.
काय केलं?
यात्रेसाठी तुम्हाला कपडे पाडले कशा माझी ए मग मग
सुंदर आहे. ए तुझ्या बी चांगले बरं का. पायात जर कुठं असताना तू अजून भारी दिसला. काय शपथ.
किती नालायक आहे.
काय झालं?
एवढ्या पैशाचा ड्रेस मी शिवलाय, पायात कोण घ्यायची मला काही गरज आहे का?
हा मग
मोठे ना घे ना कोणतरी.
पैशावाल्याच्या पैशाला कमी नाही चिल्लरचे बांधले बरं बांधायला गाडी होती.
वावराची कडे चिलरी आठ लाखात नुसता पाया भरलाय.
अठरा लाखाचा पाया, अठरा लाखाचा वरचं बांधकाम भारी.
पाया बाकी कोणतरी वावराच्या कडे चिलरीची बाज आहे.
हा पैसा पैशावाला माणूस आहे, त्याला काय कमी आहे का? बुलेट घेतले म्हणजे बुलेट चावी दे ना.
काल शोरूम गाडी काय झालं रे?
पुणे नगराला चक्कर मारून येतो.
आता ते मध्ये पेट्रोल असतो नाही का, टाकीन कोणतरी.
आणि मग टाक ना.
वावराच्या कडे चिलरीची बाज आहे.
वावराचं कोणी ना पेट्रोल याच्यासारखा पैसा कोणाकडे नाही.
चिलरीची बाज टाकीन कोणतरी. मला गरज नाही.
लग्न केलं म्हणजे ते पुढे चालला इथं झालं.
पाच रुपये जोडतो. लग्न झालं माझ्या बायको सारखी देखणी बायको गावात नाही, गावात नाही, तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही.
काय सांगतो? एवढी भारी
पंच्याहत्तर लाख रुपये नुसता लग्नाला खर्च आलाय.
पंच्याहत्तर लाख. अरे याला मी होतो लग्नात. काय याचं लग्न झालं?
हा तर पंच्याहत्तर लाख म्हणलं.
याच्या लग्न अरे याच्या लग्नासारखं लग्न नव्हतं.
कशाला सांगतो रे, सांग रे,
सांगू दे रे काय ती बोंबली, काय ती गर्दी, आफाट गर्दी.
कशाला सांगतो रे,
सांगू दे रे. भव्य मंडप, मंडप तर एवढा मोठा होता.
कशाला सांगतो रे?
ये सांग पुढे गेला आणि जेवणाची सुद्धा इतकी भारी होती.
नाही सांग सांग रे, नाही सांग सांग सांग.
काय होत रे?
पंचवीस लाखाचं नुसतं बेसन होतं, बेसन आणि बेसन खा बेसन आणि बेसन खा बेसन.
जास्त होत, जास्त होत का मेरा.
लग्न चांगलं झालं.
किती खर्च आला म्हणजे लग्नाला?
पंच्याहत्तर लाख रुपये
पंच्याहत्तर लाख रुपये एका लग्नाला खर्च आला. मग काही पोर सोर
काय कोणतरी
पोरं काढी कोणतरी, मी काय कुठं जीवन जाणार आहे काय?
नाही नाही बुट घेईन कोणतरी, घर बांधेन कोणतरी, पेट्रोल टाकीन कोणतरी, पोरं काढून पुढे नगरच्या लोकांना.
मग माझं कुठं लग्न झालंय?
मग रे
मी याच्या घरावर दिवस राहणार आहे.
त्यांना झालं तुला एकदम झालं.
तुला कसं झालं? होय.
अरे तुला पाया पडतो, माझ्या संग बोललो.
का?
तुझ्या बायकोने मला मरणाचा मारलाय, सांगतो ना तुला. मला काय झालं, मारला.
हा. हा.
मी घरी गेलो, दारू पिऊन झोपलो आणि झोपेत मला स्वप्न पडलं रे.
काय रे?
हा, स्वप्नात हेमामालिनी आली.
काय रे?
अरे तो डान्स काय चालला होता येड्या.
बाप, पिक्चर मधली हेमा मालिनी तुझ्या स्वप्नात.
हेमामालिनी स्वप्नात आली.
अरे वा.
मग मी मस्त पैकी तिला बघितलं बघितलं काय दिसते ना.
हा हा.
मग सकाळच्या बाहेर उठलो, तोंड धुत आलो नळावर.
अरे मग. हा. बर. हा.
त्यावेळेला तुझी बायको तिकडून आली. म्हणलं वहिनीला तरी सांगा.
खरं काय?
म्हणलं वहिनी, रात्री मला स्वप्न पडलं, स्वप्नात हेमामालिनी आली हो.
बरोबर. हा. बरोबर आहे.
तुझी बायको लयच हुशार आहे.
अरे.
तुझी बायको कशी म्हणते, भाऊजी ते आले असेल पण एकटीच आली असेल.
हा. हा. हे तुला कसं काय माहिती?
मी विचारत पडलो ना, नाही आपल्या स्वप्नात हेमामालिनी एकटी आली, वहिनीला कसं माहिती?
हा. हा. बर.
मग तुझ्या बायकोला विचारलं, वहिनी माझ्या स्वप्नात हेमामालिनी एकटी आली, तुम्हाला कसं माहिती?
हा. हा.
तुझी बायको कशी म्हणते, भाऊजी ज्या टायमात तुमच्या स्वप्नात हेमामालिनी आली त्या टायमात धर्मेंद्र माझ्याकडे होता.
होय. हा. आली. हा. काय शोले पिक्चरची शूटिंग काढत होता काय?
ठाकूर.
गावच्या यात्रा तमाशा आहे. आपण सगळे जण तुकार करू. आपल्या गावात दोन पोर हुशार आहेत, गणेश महाडिक पुणेकर आणि त्याला भूषण मास्तर रघुवीर खेडकर यांची घातली देऊ मोहित खेडकर यांच्या घरी जाऊन त्यांना संग घेऊन यात्रा.
चला.